महाशिवरात्र व महा पशुधन एक्सपो 2026 निमित्त परळी वैजनाथ नगरी सज्ज. भाविकांच्या आगमनात मोठी वाढ अपेक्षित. महाशिवरात्र आणि महापशुधन एक्सपो 2026च्या पार्श्वभूमीवर परळी वैजनाथ नगरीत उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. यंदा भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात संख्या वाढण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली असून, त्यानुसार सर्व तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर हे देशविदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. महाशिवरात्र निमित्त लाखो भाविक प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी दाखल होतात. यंदा राष्ट्रीय स्तरावरील महापशुधन एक्सपोच्या आयोजनामुळे भाविक आणि पर्यटकांची संख्या समिती आणि संबंधित विभागांनी संयुक्तपणे नियोजन करत भाविकांना सुरळीत, सुरक्षित आणि सुलभ दर्शन मिळावे यासाठी विशेष प्रयत्न सुरू ठेवले आहेत. महाशिवरात्र आणि महापशुधन एक्सपो 2026 निमित्त परळी वैजनाथ नगरीत भक्ती, परंपरा, विकासाचा संगम अनुभवायला मिळणार असून, प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. महाशिवरात्र व महा पशुधन एक्सपो 2026 निमित्त परळी वैजनाथ नगरी सज्ज. भाविकांच्या आगमनात मोठी वाढ अपेक्षित. महाशिवरात्र आणि महापशुधन एक्सपो 2026च्या पार्श्वभूमीवर परळी वैजनाथ नगरीत उत्साहाचे.